छत्रपती संभाजीनगरच्या एकलेरा या गावात 19 वर्षीय ओंकार हा गायींना चरायला घेऊन चालला होता. सर्व गायी ह्या त्याच्याच होत्या. दरम्यान रस्त्याने जात असताना एक गाई जवळ आली आणि पुढं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ओंकार उत्तम जाधव वय वर्ष 19 असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव असून मिळालेल्या माहितीनुसार संभाजीनगर शहरालगत असलेल्या वाळूज MIDC police Thane हद्दीतील एकलेरा ह्या गावात ओंकार जाधव हा तरुण आपल्या गाईला पाणी पाजण्यासाठी शेतात घेऊन जात होता. त्याच्यासोबत कोणीही नव्हतं. त्यावेळी रस्त्यात उभ्या असलेल्या वीरू पवार ह्याच्या अंगावर त्याची गाई धावून गेली. गाय अंगावर धावली म्हणून चिडलेल्या तरुणाने गायीसह गाई चारणाऱ्या ओंकार पवार ह्या तरुणाला लाकडी दांड्याने मारहाण केली. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा उपचार सुरू असताना त्याचा आज मृत्यू झाला. या प्रकरणी संशयित आरोपी वीरू पवारला पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास वाळूज MIDC police ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पाथरीकर करीत आहेत. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.